हॅलो. तर आज मी माझ्या एका अविस्मरणीय सहलीचा, ट्रिपचा अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. आपल्याला सगळ्यांना डॉक्टर APJ Abdul Kalam माहितीच आहेत. एक्झॅक्टली. तर डॉक्टर APJ Abdul Kalam साहेबांची मी खूप मोठी फॅन आहे. फॅन म्हणण्यापेक्षा ते माझे आयडॉल आहेत. मला त्यांचे विचार, त्यांचं म्हणणं हे वेळोवेळी पटत असतं, कारण ते खूप डाऊन टू अर्थ आहे. त्यांनी आपल्याला वेळोवेळी अनेक गोष्टी सांगितल्या. म्हणजे नो म्हणजे नेक्स्ट अपॉर्च्युनिटी, फेल म्हणजे फर्स्ट अटेम्प्ट इन लर्निंग किंवा एंड म्हणजे एफर्ट्स नेवर डाय. या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्याला सांगितलेल्या आहेत. आणि त्यांचं एक वाक्य हे आहे की झोपेत पडतात ती स्वप्न नसतात, जी तुम्हाला झोपू देत नाहीत ती स्वप्न असतात. तर एक्झॅक्टली हेच माझं स्वप्न हे होतं की रामेश्वरमला त्यांचं जे घर आहे ते मला बघायचं होतं. मग मी आईबाबांना सांगितलं आणि आईबाबांनी माझ्या वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून मला रामेश्वरमची ट्रिप घडवून आणली. सुरुवातीला जेव्हा आम्ही रामेश्वरमला गेलो त्यावेळेला त्यांचं ते घर बघितल्यानंतर मला एक मिनटं स्वतःवर विश्वासच बसला नाही. मला असं वाटलं की 11 बाय 11च्या खोलीत कोणी कसं राहू शकतं? पण नंतर विश्वास बसला किंवा नंतर पटलं की नाही, खरंच हा माणूस खरंच ग्रेट आहे. कारण तसं जर नसतं तर त्यांना राष्ट्रपती झाल्यावर मिळालेला जो सगळा खर्चासाठी जो पैसा असतो तो, किंवा त्यांच्यासाठी एक जी गाडी असते ती त्यांनी सगळी नाकारून त्यांनी स्वतःच्या पैशानी त्यांची फॅमिली दिल्लीत आलेली असताना त्यांना अख्खी दिल्ली फिरवली होती. माझ्याकडे एक छोट्या एका कुठल्या तरी आरजेनी म्हटलेलं किंवा लिहिलेलं एक पत्र आहे. म्हणजे पत्र म्हणजे लिखित स्वरूपात नाही, ऑडिओ स्वरूपात. त्याच्यात असं लिहिलेलं आहे की MP में तो चपरासी के घर से लाखों रुपए निकलते थे और आपने तो आपके पैसे से आपकी फैमिली को दिल्ली घुमाई. कोई जब ऊंची कुर्सी लगाता है तब आपको दुख हो जाता है. म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की जिथे मला मान दिला पाहिजे तिथे तुम्ही द्या, पण अतिमान देऊ नका. त्यांच्या काही सवयी अशा होत्या की त्यांना एखाद्याने केलेली चूक ही चार चौघात, ए तुला काय कळतंय, तुझं चूक आहे हे, असं कधी ते सांगायचे नाही. एकांतात घेऊन सांगायचे की जेणेकरून त्या व्यक्तीचा आत्मविश्वास तितका वाढायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी एखाद्या व्यक्ती खूप छान काम करायचा त्यावेळी ते त्याला boost his or her morale, म्हणजे ते त्याला कायम प्रोत्साहन द्यायचे. आणि हीच एका खऱ्या माणसाची पारख असू शकते.
मला ना एकदा शाळेत वक्तृत्व स्पर्धेत अब्दुल कलाम साहेबांवरती भाषण द्यायचं होतं आणि मी नुकतीच त्यावेळी ही बातमी वाचली होती की अब्दुल कलाम साहेबांचं शिलाँगमध्ये निधन झालं. त्यांचं स्वप्नच होतं की माझ्या विद्यार्थ्यांना मी शिकवता शिकवता मला मरण यावं. काय भाग्यवान मरण असेल ते की त्यांचं स्वप्न पूर्ण करून गेलं, हो ना. आणि त्यांचं निधन किंवा त्यांच्या निधनाची बातमी ऐकल्यानंतर सगळा महाराष्ट्र, सगळा भारत, अख्खा देश, अख्खं जग हादरून गेलं होतं. मी सुद्धा. मग त्या दिवशी मी अग्निपंख वाचलं, पेपरातल्या सगळ्या बातम्या एकत्र करून शाळेत वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊन त्यांच्याच विषयात पहिला नंबर मिळवला. आणि हे माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे की पहिला नंबर मिळाला म्हणून नाही, अब्दुल कलाम साहेबांवरती मला भाषण सांगता आलं, देता आलं म्हणून. तर रामेश्वरमला गेल्यावर त्यांचं ते घर पाहिलं, त्या घराच्या मागे जे म्युझियम होतं ते पाहिलं. त्यांनी अनेक गोष्टी ज्या राष्ट्रपती झाल्यावर केलेल्या, सुधारणा केलेल्या, त्याची सगळी परिपत्रकं लावली होती ती पाहिली. आणि ते बघितल्यानंतर आपोआप हात इथे गेला आणि एवढंच आलं की आप हमेशा जिओगे हमारे मन में कलाम साहब. आणि खरंच ते खरंच ग्रेट होते. म्हणूनच त्यांना APJ Abdul Kalam असं म्हणायचे. हो, भारतरत्नाने सन्मानित केलेले आहेत ते, हो ना. बरं, आणि एक महत्त्वाची गोष्ट, ते माझे आयडॉल आहेतच, पण माझे असे बरेच आयडॉल आहेत. आज आपण बोललो त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्या त्या ट्रिपबद्दल. आम्ही सुरुवातीला विमानाने गेलो, मग तिथे एक दिवस थांबलो, फक्त रामेश्वरम, हं, फक्त रामेश्वरम. त्यांच्या घरी आम्हाला काही त्या घराच्या साईडला जे अशी एक छोटीशी खानावळ होती तिथे आम्ही जेवलो. सगळं सगळं त्यांचं म्युझियम एवढंच होतं, फार काही नाही आहे बघण्यासारखं. मग ते बघितलं आणि परत आलो 2 दिवसांनी. पण तो एक अविस्मरणीय भाग किंवा त्या व्यक्तीचं ते घर बघण्यातला जो मजा आहे किंवा जो आनंद आहे ना, तो मला त्यावेळी मिळाला. तर तुम्हीही मला सांगा की तुमचे असे आयडॉल कोण आहेत आणि तुम्ही कुठल्या आयडॉलच्या या प्रेमापायी किंवा वेडापायी त्याचं घर बघायला कधी गेलेला आहात का? माझ्या पुढच्या अनेक आयडॉलबद्दल मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत मला तुम्ही सांगायचं आहे की तुमचे आयडॉल कोण आहेत. ओके, बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नव्या आयडॉलसोबत. Bye bye.